अकरा जुलै दोन हजार पंचवीस India's Top News मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघूयात ठळक घडामोडी. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीत पारदर्शकता, दादा भुसे. विधानसभेत जनसुरक्षा विधेयक मंजूर. गणेश उत्सव आता महाराष्ट्राचा राज्य उत्स महाउत्सव होणार. पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल जाहीर. डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका कृतीने एकवीसशे पंचेचाळीस वैज्ञानिक नासामधून बाहेर पडले. अशाच महत्त्वाच्या India's Top News आणि सर्व महत्त्वाच्या घडामोडी म्हणजेच ठळक बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. हां, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. Thank you.